नमस्कार. कोकणशाही न्यूजच्या वतीने आज या ठिकाणी sindhudurg जिल्ह्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांच्याकरता सरपंच परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या चॅनलचे प्रमुख, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जात आहे, ते सन्माननीय श्री साईनाथजी गावकर, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री प्रभाकरजी सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय श्री संजयजी आगरे साहेब, सन्माननीय श्री संजयजी यादवराव साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष श्री दादा साईल, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, गावकर साहेबांचे कुटुंबीय, त्याचबरोबर या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामसेवक आणि काही मला सर्वसामान्य नागरिक देखील या ठिकाणी दिसत आहेत, त्यांचं देखील मी विशेष कौतुक करतो की सरपंच, उपसरपंच यांची परिषद आयोजित केली असताना असे काही चेहरे दिसले तर खरोखर आनंद वाटतो. निश्चितपणे आपण त्या सिस्टीममध्ये जायचं की नाही याचा विचार करून देखील काही लोक कुतूहलाने आलेली असतील असा मी या निमित्ताने विचार करतो. सर्वप्रथम आपण उपस्थित असलेल्या सर्वांसाठी आपणच जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. कारण याचं महत्त्वाचं कारण आहे, जिल्ह्यातल्या ग्रामपंचायती त्यामध्ये असलेले सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची संख्या विचारात घेतली तर खरं तर हा हॉल देखील अपुरा पडला पाहिजे. परंतु आपण काही ठराविक लोक ज्या ठिकाणी आलेला आहात आणि त्यात विशेष करून आम्ही जेव्हा अनेक वेळा राजकारणात चर्चा करतो तेव्हा महिलांना 50% आरक्षण दिलेलं आहे आणि काही वेळेला असं वाटतं की महिलांना आरक्षण एका ठराविक ग्रामपंचायतीमध्ये किंवा एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना आरक्षण दिलं आहे आणि तिकडे मग कोणच नाही मिळालं म्हणून कधी कधी एखादा चेहरा उभा केला जातो, नाईलाज असतो. परंतु आज महिलांची उपस्थिती बघतोय आणि मगासपासून जे आतमध्ये येणाऱ्या महिलांचा संख्या बघतोय तर निश्चितपणे असं वाटतंय की आपण हे जे आरक्षण आहे ते सगळं सार्थ करून दाखवलेलं आहे. पुन्हा एकदा तुमच्या देखील सगळ्यांसाठी मी मनपूर्वक टाळ्या वाजवा असं सांगतो. मित्र, आमच्या मित्र साईनाथ गावकर यांनी हे जे या ठिकाणी सरपंच परिषद आयोजित केली आहे ती खरोखरच फार महत्त्वपूर्ण असा हा कार्यक्रम आहे आणि माझी अपेक्षा आहे की या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्वच जे लोकप्रतिनिधी आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांचे, त्यांनी सर्वांनी खरं तर उपस्थित राहिलं पाहिजे, कारण एवढे मोठे मान्यवर या ठिकाणी आपल्याला आपले अनुभवाचे बोल या ठिकाणी देणार आहेत, अनेक गोष्टीं मार्गदर्शन करणार आहेत.
कारण मगाशी जसं प्रभाकर सावंत साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सरपंचांचं काम आता सकाळी ग्रामपंचायतीत बसून 1-2 तास काम करून घरी जाणं एवढ्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे. आता तुमची जबाबदारी हे कित्येक पटीने वाढलेली आहे. हा दिवसभराचा आता तुमचा ड्युटी झाल्यासारखी आहे. म्हणजे जसं ग्रामसेवकांना 24 तास ते ऑन ड्युटी असतात किंवा एखादा सरकारी अधिकारी 24 आवर्स ऑन ड्युटी असतो, तशा प्रकारची तुमची देखील आता जबाबदारी झालेली आहे. ज्या अनेक प्रकारच्या योजना या केंद्र सरकार असून दे, राज्य सरकार असून दे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून येत असतात, या योजनांची अंमलबजावणी करायची शेवटचं जे काय केंद्र असेल तर ती ग्रामपंचायत आहे. आणि तुम्ही हे त्या सर्व या प्रक्रियेमधले सर्वात प्रमुख घटक आहात. मी म्हणेन केंद्र किंवा राज्य सरकार एखादी योजना जाहीर करतं, परंतु त्याची अंमलबजावणी कशी करायची, ती योजना यशस्वी कशी करायची हे सर्व आपल्यावर अवलंबून असतं. आणि त्यामुळे खरोखरच आजची जी सरपंच परिषद आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. मी सरपंच, आमचे सरपंच किंवा लोकप्रतिनिधी आहेत त्यांना एवढंच सांगेन की बऱ्याच वेळेला आपली अशी एक तक्रार असते की आमचे जे ग्रामसेवक असतील किंवा वरिष्ठ पंचायत समिती, जिल्हा परिषद यामधले जे शासनाचे जे प्रतिनिधी म्हणजे अधिकारी वर्ग असतो, जे प्रशासन असतं, त्यांचं आम्हाला सहकार्य नसतं अशी बऱ्याच वेळेला. कारण मी स्वतः 10 वर्ष या संपूर्ण सिस्टीममध्ये काम केलेलं आहे. एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून 10 वर्ष या सिस्टीममध्ये काम केलं आहे. त्यामुळे मला बऱ्याच वेळेला सरपंचांकडून ही कुठेतरी एक त्यांची तक्रार असते. परंतु मला मुद्दा म्हणून आपल्याला सांगायचं आहे की आपण जर काय आपल्या अधिकारांचा जर काय अंमल केला, जर काय वापर केला योग्य रीतीने अभ्यासपूर्वक, केवळ सभागृह आहे म्हणून तिकडे आरडाओरड करून आपलंच खरं करायचा प्रयत्न करायचा असं नाही म्हणत आहे मी, तर योग्य त्याचा अभ्यास करून त्याचा वापर तुम्ही जर काय केलात आणि जर काय ती त्या प्रक्रियेमध्ये बसणारं काम असेल तर निश्चितपणे तुमचं काम हे 100% होऊ शकतं. याचं एक छोटंसं फक्त उदाहरण देतो आणि मी थांबवतो. साधारण 2013 किंवा 14ला मुंबईवरून येत होतो आणि पुन्हा सोडल्या सोडल्या लगेचच एका ठिकाणी एक भव्य असा कृषी मेळावा भरवलेला होता, म्हणजे राज्यस्तरीय कृषी मेळावा होता. आणि मी त्या ठिकाणी चौकशी केली, मी तेव्हा जिल्हा परिषद सदस्य होतो फक्त, की चौकशी केली की हा याचं आयोजन कोणी केलं, तर स्थानिक जिल्हा परिषद, पुणा जिल्हा परिषद, म्हणजे त्याच्या sindhudurg जिल्हा परिषदेच्या पट एकंदरीत त्यांचा जर काय विचार केला तर त्याच्या साधारण 30 ते 40 पट जादा त्यांचा अर्थसंकल्प असतो आणि अशा जिल्हा परिषदेने तो आयोजित केलेला होता. आणि मी इकडे sindhudurgaत आलो, योगायोगाने 2014मध्ये जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झालो आणि कृषी आणि पशुसंवर्धन विभाग माझ्याकडे आला. आणि मी तेव्हा चौकशी केली की अशा प्रकारचं एखादं प्रदर्शन किंवा मेळावा आपल्या जिल्ह्यात घेता येईल की काय, याचं मी माझे जे अधिकारी होते दोन्ही डिपार्टमेंट कृषी पशुसंवर्धन त्यांच्याकडे चौकशी केली. पहिली नेहमीप्रमाणे नकार घंटा वाजली. मला असं सांगितलं गेलं की साहेब पुणा जिल्हा परिषदचं बजेट खूप मोठं आहे, त्यांना तिकडची स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, आजूबाजूचे साखर कारखाने असतील, त्यांच्या अन्य ज्या काय संस्था असतात यांचं फार मोठ्या प्रमाणात त्यांचं सहकार्य असतं. आपल्याकडे मुळात कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत नाही आहे किंवा आपल्याकडे अन्य जिल्हा बँकसुद्धा मर्यादित स्वरूपात आपल्याला मदत करू शकते, अशा अनेक सबबी सांगितल्या गेल्या. परंतु जेव्हा मी आणि माझे सर्व सहकारी, सभागृहातले सर्व सहकारी यांनी आम्ही ते रेटून धरलं की आपल्याला हा कृषी प्रदर्शन करायचं आहे, त्याकरता अन्य कुठच्या माध्यमातून आपल्याला निधीची तरतूद करता येईल किंवा अन्य काही गोष्टी करता येत असतील तुम्ही सांगा, फक्त तुम्ही त्यातल्या निगेटिव्ह भाग दाखवू नका, तर आपल्याला कसं करायचं दाखवा. आणि हे सगळं सांगितल्यानंतर एक 2-4 दिवसात काही जिल्ह्यातले कृषी आणि पशुसंवर्धन विभागातले अधिकारी जे होते, जे याबाबत पॉझिटिव्ह होते, सकारात्मक होते, त्यांना काम करायची इच्छा होती, ते आपोआप दालनामध्ये यायला लागले. आणि त्यांनी मग हळूहळू सांगितलं की साहेब आपल्याला या पद्धतीत करता येईल, थोडाफार आपल्याला पदरमोड करायला लागेल, पण जर काही जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा प्रकारचा मेळावा करायचा असेल तर आपल्याला या या पद्धतीत काम करावं लागेल. आणि त्या सर्वांचा वापर करून त्या सर्वांच्या सहकार्याने आपण sindhudurgaतला पहिला कृषी आणि पशुसंवर्धन मेळावा, जो मेळावा भविष्यात संपूर्ण राज्याने स्वीकारला, संपूर्ण महाराष्ट्रात तो sindhudurg पॅटर्न राबवला गेला, तो आपल्या या सर्व अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्वांच्याच सहकार्याने आपला पार पडला. 6 वर्ष झाली, यावर्षी 7वं वर्ष आहे, परंतु आचारसंहितेमुळे ते होऊ शकणार नाही आहे. परंतु मला या सर्व गोष्टीमागे सांगण्याचा एकच उद्देश हे होता की तुमचा जर काय उद्देश प्रामाणिक असेल, तुमचं जर काय काम करायची इच्छा असेल, तळमळ असेल, तर सगळेच्या सगळे तुमच्या आपोआप सोबत येतात, तुम्हाला सहकार्य करतात. आज या सरपंच परिषदेमध्ये आपल्याला जे मार्गदर्शन होणार आहे, केवळ एक उद्घाटनाच्या कार्यक्रमापुरते आपण या ठिकाणी थांबाल असं करू नका, तर पूर्ण जे काय मान्यवर आलेले आहेत त्यांचं जे काय मार्गदर्शन आहे ते आपण सर्वांनी ऐकून घ्यावं, आत्मसात करावं आणि त्याचा वापर आपल्या या दैनंदिन कामकाजामध्ये करावा असे या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.